अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी मोठी खुशखबर, खुशखबर. तर सेविका आणि मदतनीसांची दिवाळी होणार गोड, कारण सरकारकडून सेविकांना मिळणार भाऊबीजीची भेट. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सरकारकडून दिवाळीनिमित्त भाऊबीजीची मोठी भेट. तर अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांना दिवाळीपूर्वी भाऊबीज भेट देण्याबाबतचा शासन निर्णय गुरुवारी जारी करण्यात. राज्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या अंतर्गत मानधन तत्वावर काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना भाऊबीज भेट म्हणून प्रत्येकी 2000 रुपये देण्याचा निर्णय महिला आणि बालविकास विभागाने घेतला आहे. त्यासाठी विभागाने 40 कोटी 61 लाख 30 हजार रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. तर अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांना दिवाळीपूर्वी भाऊबीज भेट देण्याबाबतचा शासन निर्णय गुरुवारी निर्गमित करण्यात आला आहे. या निर्णयाचा लाभ राज्यातील 1,10,000हून अधिक अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांना होणार आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या आयुक्तांनी भाऊबीज भेट तात्काळ अदा करण्याबाबत कार्यवाही करावी, असे शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. या योजनेचा निधी एकात्मिक बालविकास सेवा आयुक्त कार्यालयामार्फत संबंधित कर्मचाऱ्यांना वितरित केला जाणार आहे. तर जिल्हास्तरीय अधिकारी, प्रकल्प अधिकारी यांच्या देखरेखीखाली लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाणार आहे. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.